इयत्ता नववी विषय मराठी द्वितीय घटक चाचणी उत्तरासह गुण वीस, वेळ एक तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय मराठी. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विभाग एक, गद्य पठित उतारा. प्रश्न क्रमांक एक अ, उताराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे उतारा दिलेला आहे तो काळजीपूर्वक पहा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. एक, आकृतीबंध पूर्ण करा. फरसूचा फावल्या वेळेचा उपयोग. उत्तर एक, वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पानं पाहणं आणि दोन, झाडावर चढणाऱ्या खारी पाहणं हा फरसूचा फावल्या वेळेचा उपयोग. विद्यार्थी मित्रांनो, पुढे उतारा दिलेला आहे तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक पहा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. उतारा पाहूनच कृती पूर्ण करणे अपेक्षित आहे. दिलेला उतारा काळजीपूर्वक पहा व कृती पूर्ण करा. कृती क्रमांक दोन अ, गप्पांचे विषय कोणकोणते? उत्तर, गुरढोरं, वाडी, गावकीतली प्रकरणं असे गप्पांचे विषय असत. प्रश्न क्रमांक दोन, इनूस मास्तर काय सांगत? उत्तर, पेपरात येणाऱ्या बातम्या ते सांगत असत. कृती क्रमांक दोन, स्वमत. मातीचे मानवी जीवनातील महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचे उत्तर पुढे दिले आहे. विभाग दोन, पद्य. प्रश्न क्रमांक दोन अ, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे कविता दिलेली आहे ती पाहून दिलेल्या चौकटी पूर्ण करा. कृती क्रमांक तीन, स्वमत. मातीचे मानवी जीवनातील महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर पुढे दिलेले आहे ते पहा. विभाग दोन, पद्य. प्रश्न क्रमांक दोन अ, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. एक, चौकटी पूर्ण करा. एक, शिवरायांना म्हटले आहे धुरंधर. दोन, शेतकऱ्याची दोन अवजारे खुरपे आणि दोर. तीन, पर्व आले आहे संयुक्त महाराष्ट्राचे. आणि चार, तलवार आहे ती त्यागाची. विद्यार्थी मित्रांनो, पुढे कविता दिलेली आहे ती काळजीपूर्वक वाचूनच दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक तीन, स्वमत. मानवी जीवनातील मातीचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. माणसाचे मातीशी अतूट नाते आहे. माणसाची मातीशी नाळ तुटली की माणूस पण राहत नाही. माणूस कृत्रिम गोष्टी मिळवण्यासाठी निसर्गापासून दूर जातो, तेव्हा कळत नकळत माणसाचे मातीशी असलेले नाते कमकुवत होते. माती म्हणजे जणू काळी आई आहे. जेव्हा जमीन विकली जाते तेव्हा मन उद्ध्वस्त होते, माणूस मनाने उद्ध्वस्त होतो. म्हणून माणसाने मातीशी नाळ जोडून जीवन जगले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वतः वेगळे उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या कवितेचे काळजीपूर्वक वाचन करा व दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती पुढे दिलेल्या आहेत त्या काळजीपूर्वक पहा.
विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या कवितेचे काळजीपूर्वक वाचन करा व दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक आ, काव्य सौंदर्य. एक, धरध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे उत्तर दिलेले आहे ते काळजीपूर्वक पहा. कृती क्रमांक दोन, स्वमत. तुम्हाला जाणवलेले महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तरसुद्धा पुढे दिलेले आहे ते काळजीपूर्वक पहा. कृती आ, काव्य सौंदर्य. एक, धरध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा. उत्तर, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळुनी काया या कवितेच्या माध्यमातून कवी अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रावरील त्यांचे प्रेम शब्दाशब्दातून व्यक्त केले आहे. जेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा अनेकांनी या गोष्टीला विरोध दर्शवला. खूप साधक बाधक चर्चा झाली, परंतु मराठी मनाने संयुक्त महाराष्ट्र साकार करण्याचा ध्यास घेतला होता. महाराष्ट्राच्या प्रेमासाठी प्रत्येकाने निष्ठेने कार्य करावे व एकजुटीने राहावे, त्यात फूट पडू नये यासाठी ऐक्याचा झेंडा हातात घ्या अशा प्रकारची मनोकामना कवीने केली आहे हे या काव्यपंक्तीतून स्पष्ट केले आहे. कृती क्रमांक दोन, स्वमत. तुम्हाला जाणवलेले महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. महाराष्ट्र हा दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश आहे. संतांच्या शिकवणीने पावन झालेली ही महाराष्ट्र भूमी आहे. इथे पराक्रमाची व त्यागाची गाथा लिहिली गेली. नर्मदा, गोदावरी, कृष्णा, भीमा, वैनगंगा इत्यादी नद्यांनी सुपीक केलेली महाराष्ट्राची ही भूमी आहे. येथे शौर्य व वैराग्य हातात हात घालून नांदतात. महाराष्ट्राची विचारधारा, संस्कृती व समता जोपासण्याचे कार्य महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींनी केले आहे. औद्योगिक व सामाजिक क्रांतीचे माहेरघर महाराष्ट्र भूमी आहे. सत्य, शिव, सुंदर ही मूल्य महाराष्ट्राने जपले आहेत. विभाग तीन, स्थूल वाचन. प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी कोणत्याही एक कृती सोडवा. एक, बिग पाचमध्ये कोणत्या प्राण्यांचा समावेश होतो? आणि दोन, केनियातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. विभाग चार, व्याकरण. प्रश्न क्रमांक चार अ, व्याकरण घटकांवर आधारित कृती. एक, शब्दसिद्धी. समान अर्थी शब्द लिहा. अ रात्र, निशा. ब गगन, अंबर. विद्यार्थी मित्रांनो, पुढे स्थूल वाचनच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक, बिग पाचमध्ये कोणत्या प्राण्यांचा समावेश होतो? उत्तर, सिंह, लेपर्ड, चित्ता.
गेंडा, हत्ती व जंगली म्हैस यांचा बिग पाच या प्राण्यांमध्ये समावेश होतो. या पाचही प्राण्यांची जमिनीवर शिकार करणे अत्यंत अवघड आहे. तसेच ते आकाराने मोठे असल्यामुळे त्यांना बिग पाच असे म्हणतात. सिंहाचे सुमारे तीस जणांचे कुटुंब असते. सिंहाला जंगलात एकही शत्रू नाही. लेपर्डची शेपटी लांब व टोकापासून मध्यापर्यंत त्याच्यावर ठिपके असतात. लेपर्ड सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री शिकार करतो. चित्ता हा अतिशय चपळ प्राणी आहे. तो सावजाजवळ दबकत जातो व शिकार करतो. प्रश्न क्रमांक दोन, केनियातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका. उत्तर, केनियातील पर्यटन क्षेत्र विकसित करण्याबाबत केनिया सरकार अतिशय दक्ष आहे. पर्यटकांनी जंगलात फिरताना कोणती दक्षता घ्यावी याबाबत सरकारने काही नियम केले आहेत. मोटारीतून फिरताना पर्यटकांनी शक्यतो आत जाऊ नये. एखादा दुर्मिळ प्राणी दिसला तरच तात्पुरते झुडपात जावे, पण लवकरच मुख्य रस्त्यावर यावे. जनावरांशी बोलू नये, टाळ्या वाजवू नये व त्यांना खाद्य देऊ नये. सिंह, गेंडा, लेपर्ड यांच्या सभोवताली पाचपेक्षा जास्त मोटारीने थांबू नये. जनावरांचा पाठलाग करू नये, त्यांना त्रास देऊ नये. नियमांचे पालन न करणाऱ्या पर्यटकांना दंड करून लगेच पार्क बाहेर काढण्याचे अधिकार केनिया सरकारने तेथील रेंजर्सना दिले आहेत. प्रश्न क्रमांक दोन, वचन ओळखा. एक, नद्या अनेक वचन. दोन, चप्पल एक वचन. प्रश्न क्रमांक तीन, वाक्प्रचार. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, कोणतेही एक. प्रश्न क्रमांक एक, रक्ताचे पाणी करणे, अतिशय मेहनत करणे. आई वडील रक्ताचे पाणी करून मुलांना शिकवतात. दोन, कष्ट करणे, मेहनत करणे. शेतकरी कष्ट करून अन्नधान्य पिकवतो. विद्यार्थी मित्रांनो, हा दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर द्वितीय घटक चाचणीचे सर्व पेपर दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.